सविस्तर माहिती अशी की खांडबारा गावात अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बालसुसंस्कार केंद्र दिंडोरी प्रणित सर्वोदय केंद्र खांडबारा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथे दिनांक नऊ बारा दोन हजार चोवीस वार सोमवारपासून ते पंधरा बारा दोन हजार चोवीस रविवारपर्यंत सुरू असणारे श्री गुरुचरित्र पारायणास समाप्ती करण्यात आली व गावातून श्री स्वामी समर्थ महाराज आणि श्री गुरुचरित्र पारायण पवित्र ग्रंथाची मिरवणूक काढण्यात आली. सर्व माता भगिनी व सेवेकरी बंधू मोठ्या संख्येने स्वामी पालखीमध्ये उपस्थित होते. या पारायणाने मानवी जीवनात आलेल्या व असलेल्या सर्व दुःख जसे मानसिक, शारीरिक, आर्थिक निवारण होते. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या आयुष्यातील सर्व दुःख दूर करण्यास मदत व एक चांगल्या प्रकारे आपले जीवन कृतार्थ करून नवीन अध्यायास प्रारंभ करतात. तसेच श्री गुरुचरित्र पारायण हे आपल्या हिंदू धर्मातील वेदांपैकी पाचवे सर्वात मोठा ग्रंथ मानला जातो. प्रतीक पाटील, खांडबारा. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.